नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आपल्या मराठी भाषेत एक वाक्प्रचार आहे, उक्ती आहे, वडाची साल पिंपळाला लावणं. याचा अर्थ असा, एक विषय चालला असताना भलताच एक विषय किंवा मुद्दा त्यात घुसवायचा आणि समोरच्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचा, त्याला वडाची साल पिंपळाला लावणं म्हणतात. म्हणजे गंमत अशी की महापालिकेच्या निवडणुका चालू आहेत, त्या महापालिकेच्या निवडणुकींच्या चर्चेमध्ये अचानक लोकसभा वगैरे घुसवायची किंवा बंगालच्या निवडणुकीविषयी चर्चा चालू आहे त्यामध्ये महाराष्ट्राची आकडेवारी घुसवायची आणि तुमच्या मनाचा गोंधळ उठवा उडवायचा. इंग्रजीमध्ये पण एक फार चांगली उक्ती आहे, you if you can't convince them confuse them. म्हणजे जर आपण समोरच्या लोकांना आपली भूमिका पटवून देऊ शकत नसू तर मग त्या समोरच्या लोकांना गोंधळात पाडायचं, बुचकळ्यात टाकायचं, अशी इंग्रजी पण उक्ती आहे, ज्याला आपण मराठीत वडाची साल पिंपळाला लावणं म्हणतो. मी आत्ता एवढ्यासाठी सांगतोय की सध्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने ज्या काय बातम्या, नॅरेटिव्ह पुढे पुढे केले जातात त्यामध्ये हे सरसकट चाललेलं असतं आणि अमुक तमुक झालंय त्यामुळे इकडे तमुक तमुक होणार आहे असं सांगितलं जातं. काल परवाच एक आठवड्यापूर्वी मुंबईमध्ये राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रा पदयात्रा त्याचं समापन झालं. त्यासाठी देशभरचे जवळजवळ शे दोनशे नेते भव्य व्यासपीठावर आणून बसवण्यात आले आणि ती सभा कशी प्रचंड होती आणि आता त्याचा प्रभाव लोकसभेच्या निवडणुकीवर कसा पडणार आहे वगैरे वगैरे चर्चा सुरू झाल्या. पण आत्ता एक आठवडा झालाय, एक आठवड्याच्या भरात शिवाजी पार्कची ती सभा सगळे लोक विसरून गेलेत. राहुल गांधींची पदयात्रा तर समापन होण्याच्या आधीच लोक विसरून गेले होते. चौदा जानेवारी दोन हजार ते दोन हजार चोवीसला मणिपूरमधून सुरू झालेली ही यात्रा जवळजवळ दोन महिने चालत चालत दहा बारा राज्यातून काय सात आठ हजार बारा हजार किलोमीटर पार करत मुंबईला येऊन पोहोचली. आणि मराठीत म्हणतात ना, पुढचं पाट मागलं सपाट, तसं एकूण होत गेलं. त्याचा काहीही फायदा ना इंडी आघाडीला मिळाला ना काँग्रेस पक्षाला मिळालं. पण सांगण्याचा ती पदयात्रा कशी प्रभावी होईल आणि होणार आहे हे सांगण्यासाठी वडाची साल पिंपळाला कशी लावली जाते ते बघा मित्रांनो, आधी ते समजून घेतलं पाहिजे. का प्रभावी ठरणार आहे पदयात्रा? या जनमानसाला प्रभावित करतात हे सत्य आहे. पण राहुल गांधींची पदयात्रा आणि आजवरच्या इतिहासामध्ये भारतीय राजकारणात झालेल्या पदयात्रा यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे, जमीन अस्मानाचा फरक आहे. गांधीजींच्या काळापासून पदयात्रा चालत आल्या, शंभर वर्ष हा उद्योग चालू आहे. मग पदयात्रा कधी रथयात्रा वेगवेगळी नावं मिळाली, पण ज्या पदयात्रा झाल्या त्या तिथल्या जनतेशी संपर्क साधून, त्या जनतेशी संवाद करून जिथून जिथूनही पदयात्रा जात होती तिथल्या तिथल्या जनतेला प्रभावित करून एका विचाराशी बांधून घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पण राहुल गांधींची कन्याकुमारी ते काश्मीर आणि काय ते मणिपूर ते मुंबई या दोनही पदयात्रा बघितल्या तर त्यामुळे तिथला स्थानिक मतदार कधीही प्रभावित झाला नाही. पण त्या प्रभावित झालाय हे दाखवण्यासाठी वाटेल ते जुने पुराणे हिशोब काढायचे, घटना काढायच्या आणि त्या राहुल गांधींच्या पदयात्रेशी जोडायच्या. आता मणिपूर ते तुमची काय मणिपूर ते मुंबई ही जी पदयात्रा झाली त्या दरम्यान कुठची निवडणूक झालेली नाही, कुठलीही निवडणूक झालेली नाही. पण कन्याकुमारी ते काश्मीर ही राहुल गांधींची जी पदयात्रा झाली होती त्याचा जनमानसावर आणि राजकीय मतावर कितीसा परिणाम झाला होता. आज लोक पण विसरून गेलेत, पत्रकार पण विसरून गेलेत. त्यामुळे का कन्याकुमारी ते काश्मीर या पदयात्रेचा काँग्रेसला किती फायदा झाला हे सांगण्याची गल्लत केली जाते, त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. वडाची साल पिंपळाला लावणं म्हणतात. लक्षात ठेवा, राहुल गांधींची पदयात्रा कन्याकुमारी ते काश्मीर काय दोन महिने वगैरे झाली, त्या काळामध्ये ही पदयात्रा तेलंगणा या राज्यातून गेलेली होती. पण तेलंगणा राज्यामध्ये तेव्हा निवडणुका नव्हत्या, त्या डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये झाल्या. आता गंमत लक्षात घ्या की पदयात्रेला जवळजवळ एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तेलंगणामध्ये राहुल गांधींच्या पदयात्रेचा फायदा झाला अशी लोणकडी थाप तुमच्या गळ्यात मारली जाते, गळ्यात मारली जाते. याचं कारण की राहुल गांधींची ती पदयात्रा ही दोन हजार बावीस मधली आहे आणि तेलंगणातली निवडणूक विधानसभेची ही तेवीस मधले तब्बल दहा बारा महिन्यानंतरची आहे. पण ज्या वेळेला राहुल गांधींची पदयात्रा काश्मीर ते कन्या कन्याकुमारी ते काश्मीर जात होती तेव्हा ती तेलंगणातून गेली. त्याच वेळेला तेलंगणामध्ये एक पोटनिवडणूक झालेली होती. आता मला तो मतदारसंघ आठवत नाही, पण तो जो मतदारसंघ होता तो दोन हजार अठराच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने जिंकलेला होता. तिथल्या काँग्रेस आमदाराने आपल्या आमदारकीचा आणि पक्षाचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे त्या विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्यात आली, ज्यामध्ये आमदारकीचा राजीनामा देणारा माजी काँग्रेस आमदार भाजपच्या तिकिटावर उभा होता, त्याचा तिथे पराभव झाला आणि ती जागा तेलंगणा राज्य समितीने जिंकली. म्हणजे मुद्दा असा आहे की भा का भाजपने जिंकली मला आठवत नाही, पण मुद्दा असा आहे की त्या पदयात्रेचा, ज्या पदयात्रेच्या दरम्यान ही पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीवर राहुल गांधी काही किलोमीटर अंतरावरून गेले तरी प्रभाव पडला नव्हता. पुढे सरकत सरकत डिसेंबरमध्ये ही पदयात्रा गुजरातमधून गुजरातच्या बाजूने गेली, मध्य प्रदेशातून गेली, गुजरातमध्ये त्या पदयात्रेने प्रवेश केला नाही. पण राहुल गांधी पदयात्रेतून एक दिवस सुट्टी घेतली आणि गुजरात विधानसभेच्या निवडणुकीत प्रचारासाठी गेले होते. आणि गुजरातच्या त्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या इतिहासात कधी नव्हे इतके कमी आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले. काँग्रेस पक्षाची बरीचशी मतं गुजरात विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाने खाल्ली आणि त्यामुळे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास, अठ्ठ्याऐंशी किंवा सत्याऐंशी असे काहीतरी आमदार काँग्रेस पक्षाचे विसर्जित विधानसभेत होते. त्यातले पस्तीस आमदार कसे बसे उरले, म्हणजे पन्नास जागा भारत काँग्रेस पक्षाने गमावल्या. राहुल गांधींची पदयात्रा चालू होती त्या काळामध्ये. त्याच वेळेला म्हणजे गुजरात विधानसभेची जी विधानसभा निवडणूक झाली त्यावेळेलाच हिमाचल या राज्याची सुद्धा विधानसभा निवडणूक झालेली होती. पण हिमाचलमध्ये बर्फवृष्टीचा धोका असल्यामुळे एक दीड महिना आधीच निवडणूक उरकण्यात आली होती. फक्त मतमोजणी गुजरात बरोबर झाली, पण एक महिना आधी हिमाचलची विधानसभा निवडणूक झालेली असल्यामुळे राहुल गांधी हे तिथे प्रचाराला जाऊ शकले नाहीत की त्यांची पदयात्रा हिमाचल प्रदेशपर्यंत गेली नाही आणि तरी हिमाचल प्रदेश विधानसभेची निवडणूक काँग्रेसने जिंकली. राहुल गांधी तिकडे फिरकले नाहीत तरीही काँग्रेस पक्ष हिमाचल प्रदेशात जिंकला. राहुल गांधी तेलंगणातून बाजूच्या मतदारसंघातून गेले तरी तिथली पोटनिवडणूक काँग्रेस पक्ष हरला. आणि गुजरातमध्ये एक दिवसासाठी राहुल गांधी प्रचाराला गेले पण गुजरातच्या बाजूबाजूने पदयात्रा निघून गेली तर गुजरातमध्ये काँग्रेसचा लज्जास्पद पराभव झाला. आता हा राहुल गांधींच्या निवडणूक काय ते पदयात्रेचा प्रभाव आहे. जनमानसावर राहुल गांधींच्या पदयात्रेचा किती प्रभाव पडतो याची ही तीन राज्यातली उदाहरणं मी तुम्हाला दिली. पण आज जेव्हा एक वर्षानंतर परत एकदा राहुल गांधी मणिपूर ते मुंबई अशी जी पदयात्रा करतात त्याचा आगामी लोकसभा निवडणुकीवर किती प्रभाव पडणार आहे त्याचा डंका पिटला जातो आणि तो डंका पिटला जात असताना धडधडीत थापा मारल्या जातात की राहुल गांधींच्या पदयात्रेमुळे तेलंगणा जिंकला, हिमाचल प्रदेश जिंकला, कर्नाटक जिंकला. आता गंमत बघा मित्रांनो, कर्नाटक गेल्या जूनमध्ये दोन हजार तेवीसच्या जून महिन्यामध्ये कर्नाटकची विधानसभा निवडणूक झाली. त्याच्या आधी तब्बल आठ महिने राहुल गांधींची पदयात्रा कर्नाटकातून निघून गेलेली होती. किती लोकांच्या लक्षात ती पदयात्रा होती? ती पदयात्रा कर्नाटकमध्ये भाजपचं नाकर्तं नेतृत्व आणि काँग्रेसमधले अत्यंत आक्रमक असे डी के शिवकुमार आणि सिद्धरामय्या ह्या दोन खमक्या नेत्यांच्या प्रभावामुळे कर्नाटकची विधानसभा काँग्रेस पक्ष जिंकू शकला. पण श्रेय देताना राहुल गांधींच्या पदयात्रेला द्यायचं. ही जी गंमत आहे, ही जी गंमत आहे. आणखीन एक गोष्ट होती, कर्नाटकच्या विधानसभेमध्ये जो फरक पडलाय तो फरक देवेगौडा यांच्या जनता दल सेक्युलर पक्षाच्या हौतात्म्यामुळे झालेला आहे. दक्षिण कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचा फारसा प्रभाव नाही, तिथे देवेगौडा यांच्या जनता दल सेक्युलर पक्षाचा प्रभाव होता आणि तिथला मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार हा देवेगौडा यांच्या पक्षाशी संबंधित होता.
पण दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत हा जवळजवळ पाच साडेपाच टक्के असलेला एक गठ्ठा मुस्लिम मतदार हा विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडे सरकला आणि दोन हजार अठरापेक्षा दोन हजार तेवीसमध्ये हा एक गठ्ठा पाच टक्के मतदान वाढलेलं काँग्रेसला, त्यातून बहुमत मिळून गेलं. भाजपची मतं कमी झाली नाहीत, काँग्रेस पक्षाची मतं वाढली आणि ती वाढताना देवेगौडांच्या पक्षाचा हुतात्मा झाला. पण ते यश सुद्धा राहुल गांधींच्या पदयात्रेशी जोडायचं, याला म्हणतात वडाची साल पिंपळाला लावणं. कळतंय मित्रांनो मी काय सांगतोय? अशी गल्लत केली जाते, इतक्या सहजगत्या गल्लत केली जाते की आधीची पदयात्रा ही टोटल फ्लॉप शो होता, पण तो अतिशय सुपर काय तो सुपर हिट शो होता असं सांगायचं आणि त्याच्यात न मिळालेलं यश हे आजच्या पदयात्रेला मिळाल असा तुमच्यासमोर एक भूलभुलैया उभा करायचा. याला नॅरेटिव्ह सेट करणं म्हणतात. इंग्रजीमध्ये त्याला नॅरेटिव्ह सेट करणं म्हणतात. म्हणजे एक थिअरी तयार करायची, त्याचा एक आभास निर्माण करायचा आणि तो आभास इतका वेळ कानी कपाळी ओरडून तुम्हाला सांगायचा की तो तुम्हाला खरा वाटायला लागतो आणि तुमच्या मनात जी उदासीनता असते त्यातून तुम्ही त्या भूमिकेच्या बाजूने झुकायला लागता. प्रचार कशाला असतो मित्र? निवडणुकीमध्ये प्रचार केला जातो, प्रचारासाठी वेळ दिला जातो, प्रचाराची विविध साधनं वापरली जातात. ती साधनं वापरणं म्हणजे आपला नॅरेटिव्ह मतदाराच्या मनात घुसवण्याचा प्रयत्न असतो. आणि नेमकी तीच गोष्ट या दोन पदयात्रेची गल्लत करून तुमच्यासमोर केली जाते. कन्याकुमारी ते काश्मीर ही पदयात्रा राहुल गांधींनी काढली, ती पिकनिक होती, आणि मणिपूर ते मुंबई ही पदयात्रा सुद्धा पिकनिक होती. म्हणून मध्येच पदयात्रेचा कंटाळा आला, राहुल गांधी सहा दिवसासाठी उठले आणि युरोपच्या दौऱ्यावर निघून गेले. केम्ब्रिज विद्यापीठाच्या कुठच्या कार्यक्रमाचं निमित्त सांगण्यात आलं, परत येऊन पिकनिक कंटिन्यू करण्यात आली. पिकनिकपेक्षा, मनोरंजनापेक्षा राहुल गांधींच्या पदयात्रेला अधिक काडीचाही अर्थ नाही. पण लोकसभेच्या निवडणुकीत त्या पदयात्रेचं भांडवल करायचं एवढ्यासाठी कन्याकुमारी ते काश्मीर या पदयात्रेचा जिथे कुठलाही प्रभाव पडला नाही अशा तीन चार निवडणुकांचा निकाल हा तुमच्या माथी मारला जातो. कर्नाटकातल्या निवडणुकीत सुद्धा पदयात्रा आठ आठ महिने आधी झालेली होती, पण कर्नाटक राहुल गांधींच्या पदयात्रेमुळे जिंकला, तर मग पदयात्रेमुळे गुजरात का हरला हे पण सांगावं लागेल. पण गुजरातचा संदर्भच घ्यायचा नाही. आणि जिथे पदयात्रा निवडणुकीच्या आसपास गेलेलीच नव्हती त्या हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीचा संदर्भ पहिल्या पदयात्रेशी जोडायचा. ज्या पदयात्रेनंतर तब्बल एक वर्षांनी तेलंगणाची निवडणूक झाली, तिथल्या भा काँग्रेसच्या यशाला आधीची पदयात्रा जोडायची. याला नॅरेटिव्ह सेट करणं म्हणतात. एक नॅरेटिव्ह याचा अर्थ मित्रांनो एक भूमिका असते आणि भूमिका म्हणजे त्या पक्षाने तुमच्या कल्पना विश्वासाला पादाक्रांत करायचं असतं. तुमचं कल्पना विश्व जेव्हा एखादी कल्पना व्यापून जाते तेव्हा मग तुम्ही त्या बाजून झुकायला सुरुवात होता आणि त्यासाठी नॅरेटिव्ह पेश केला जातो. बघा असं असं आहे. नॅरेटिव्ह म्हणजे काय असतं मित्रांनो? अरे तुम्ही सिनेमाच्या किंवा टी व्हीवर सिनेमा जाहिराती बघता ना, कुठली तरी मुरुमं आलेली असतात, एखाद दुसरा केस पिकलेला असतो. अरे हे असले केस घेऊन मी पार्टीला कशी येऊ? मग ती सांगते की अरे ये तो पंधरा रुपये का प्रॉब्लेम है किंवा काय दस रुपये का प्रॉब्लेम है. मग हा काय तो शॅम्पू लावा किंवा हा काय तो रंग लावा आणि पाच मिनिटात पार्टीला जायला तयार व्हा. पाच मिनिटात तुमच्या डोक्याचे केस सगळे काळे भोर दिसायला लागतील, तुमच्या चेहऱ्यावरची मुरमं जातील, तुमचा तुमची त्वचा गोरी दिसायला लागतील. आता तुमच्या मनात त्या गोरेपणाविषयी आकर्षण निर्माण करायचं म्हणून मुळात मुळात तुमच्या मनामध्ये तुमच्या काय म्हणतात तो ब्राऊन रंग असतो, करडा रंग असतो किंवा थोडासा तुमचा सावळा रंग असतो, त्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये हीनभावना निर्माण करायची आणि त्या हीनभावनेतून गोरेपणाकडे तुम्हाला आकर्षित करायचं. आणि मग गोरं होण्यासाठी तुम्ही तो शॅम्पू असेल, तो काय रंग असेल किंवा काय ते खरेदी करायला लागता, त्यापेक्षा राजकारणातला नॅरेटिव्ह वेगळा नसतो. राहुल गांधी हे नेतृत्व किती प्रभावित आहे म्हणून आयुष्यात ज्या माणसाने कुठलाही निर्णय घेऊन काहीही यशस्वी केलेलं नाही त्याचं मार्केटिंग चालतं. शास्त्रीयदृष्ट्या कुठलीही क्रीम वापरल्यामुळे तुम्ही गोरे होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. तरीही तुमच्या गळ्यात ही वेगवेगळी क्रीम्स मारली जातात मर्दों के लिए कुछ ज्यादा चाहिए म्हणून पुरुषांच्याही गोरेपणाचं क्रीम काढलं जातं, विकलं जातं. त्यापेक्षा राजकारणातले नॅरेटिव्ह वेगळे नसतात, नसतात मित्रांनो. आणि म्हणून दोन्हीही पदयात्रा अपयशी आहेत. पहिली तर अपयशी असल्याचे पुरावे मी तुमच्यासमोर टाकलेले आहेत, पण पहिली पदयात्रा यशस्वी आहे असं दाखवायचं आणि त्यामुळे दुसऱ्या पदयात्रेचा प्रभाव पडणारच असं म्हणून तुमच्या माथी एक नवा ब्रँड, राहुल नावाचा नवा ब्रँड मारायचा प्रयत्न करायचा, याला नॅरेटिव्ह म्हणतात. साध्या सुध्या भाषेमध्ये त्याला वडाची साल पिंपळाला लावणं म्हणतात. विचार करा मित्र, मी तुमच्यासमोर हे कसं भूलभुलैया निर्माण केला जातो ते मांडण्याचा प्रयत्न केला. समजून घेतलं तर या पुढच्या काळामध्ये कुठची वस्तुस्थिती आहे आणि कुठला भूलभुलैया आहे, कुठली सत्यस्थिती आहे आणि कुठला नॅरेटिव्ह आहे हे तुमच्या आपोआप लक्षात येईल. ते ऐकण्यासाठी प्रतिपक्षाकडे सुद्धा यावं लागणार नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.